नमस्कार, मी साक्षी, TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दिवसागणित अरविंद केजरीवाल यांच्या समस्या या वाढत असून 14 दिवसांसाठी त्यांना तिहारच्या तुरुंग क्रमांक 2 मध्ये ठेवण्यात येणार आहे. केजरीवाल यांनी तुरुंगातूनच सरकार चालवणार असल्याचं सांगितलंय. केजरीवाल यांना तुरुंगात व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आणि सरकारच्या व्यवस्थापनासाठी आवश्यक त्या कार्यालयीन सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम आदमी पार्टी न्यायालयात युक्तिवाद करणार असल्याची माहिती आहे. पक्षाकडून न्यायालयाने त्यांची याचिका मंजूर करावी यासाठी कठोर परिश्रम घेण्यात येत असून आधीच्या काही घटनांमध्ये न्यायालयीन खटला सुरू असताना तुरुंगातून काम करण्याची परवानगी देण्यात आली होती. लोकसभेचे माजी सरचिटणीस PDT Achari यांनी सांगितलं की कायद्याच्या दृष्टीने केजरीवाल हे प्रचंड बहुमताने दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत. रीतसर निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांची जबाबदारी पार पाडण्यापासून तुम्ही त्यांना कसं रोखणार? जर न्यायालयाने त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवण्याचा निर्णय घेतला तर या पैलूकडेही लक्ष द्यावं लागेल. त्यांच्याशी सहमती दर्शवित माजी विधानसभा सचिव व घटनातज्ज्ञ SK Sharma यांनी सांगितलं की अटक झाल्यास मुख्यमंत्र्यांनी राजीनामा देण्याची आणि सत्ता दुसऱ्याच्या हाती देण्याची कायदेशीर आवश्यकता नाही. अशाच नवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.